गुजरातमध्ये उद्योगांसाठी विजेचा दर सहा रुपये त्र्याऐंशी पैसे प्रति युनिट, दादरा नगर हवेलीत सहा रुपये त्रेचाळीस पैसे तर छत्तीसगडमध्ये सहा रुपये शहात्तर पैसे ते सहा रुपये त्र्याण्णव पैसे या दरम्यान आहे. महाराष्ट्रात हेच दर साडेनऊ ते साडे अकरा रुपयांच्या दरम्यान असल्याची आकडेवारी सुनावणीत मांडून उद्योजकाने महावितरणच्या वीज दरवाढीच्या प्रस्तावास विरोध केला. अन्य संघटनांनी वेगवेगळे मुद्दे मांडून दरवाढीवर हरकती नोंदवल्या. वीज दरवाढीच्या प्रस्तावावर शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे वीज नियामक आयोगासमोर निमा, आयमा, ग्राहक पंचायत, यंत्रमागधारक आदी संघटनांनी हरकती व आक्षेप मांडून दरवाढीला विरोध केला. महावितरणच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढले. एक ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी स्मार्ट मीटर बसवण्याची केलेली सक्ती बंद करावी. शैक्षणिक संस्थांना लागू केलेल्या वीज दरात वर्गीकरण न करता समानता राखण्याची मागणी जिल्हा ग्राहक पंचायतीचे उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी केली. पर्यावरणस्नेही वीज प्रकल्प ग्राहकांना भेदभाव न करता सध्याच्या सुविधा वीज दरात कुठलीही नवीन तरतूद मंजूर करू नये. कृषीपंपाची मागील थकबाकी वसुलीपोटी आलेली तूट नवीन वीज दर प्रस्तावातून भरून काढण्याचा प्रस्ताव फेटाळावा असा आग्रह अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष हिराजी जाधव आणि किरण जाधव यांनी धरला. शहरी ग्राहकांना पंचतारांकित दर्जाचा तर आदिवासी भागात दुय्यम दर्जाचा वीज पुरवठा केला जातो. त्यामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील ग्राहकांचे दर कमी ठेवावे. कृषी पंपाचे शंभर टक्के मीटर रिडिंग घेण्यासाठी साध्य करावे. दरवर्षी वीज दर आढावा पद्धत कायम ठेवावी आदी मागण्याही करण्यात आल्या. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.